टेरर फंडिंग प्रकरणी एटीएसने अटक केलेल्या संशयिताला सहा दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अटक करून सात दिवसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर नाशिकच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. हुजेफ अब्दुल अजीज शेख याला इसिस आणि इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनांना टेरर फंडिंग करत असल्याच्या आरोपाखाली एटीएसने अटक केली होती. पोलीस तपासात छोट्या छोट्या स्वरूपात रक्कम फंडिंग केल्याचं उघड झालंय. चौसष्ट हजार रुपयांपर्यंत फंडिंग झाल्याची माहिती सरकारी वकील अजय मिसर यांनी दिली आहे.
आज ए टी एस पथकाने हुजेफ अब्दुल अजीज शेख या आरोपीला पुढील रिमांडसाठी कोर्टात हजर केलं होतं. या आरोपीला तेवीस तारखेला अटक करण्यात आली होती, तेवीस जानेवारीला, आणि चोवीस जानेवारीला या आरोपीला पहिल्या रिमांडसाठी कोर्टात हजर केलं होतं. त्यावेळेस कोर्टाने एकतीस तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला होता. आज तपासी यंत्रणेने पुढील चौदा दिवसांची रिमांडची मागणी कोर्टात केलेली होती, परंतु कोर्टाने तपासाची प्रगती, तपास तपासात जे काही गोष्टींचा तपास करण्यात आलेला आहे व जो तपास बाकी आहे हे बघता आणि विशेषतः दुबई मार्फत जो काही मनी ट्रेल झालेला आहे हवाला माध्यमातून त्याचा तपास करण्याकरता पाच फेब्रुवारीपर्यंत सोमवारपर्यंत आरोपीची पोलीस कस्टडी ही वाढवलेली आहे.
अ, सर, त्यांच्या आत्ताच्या ज्या तपासात सात दिवसामध्ये काय काय सापडले आहे?
ते तपासात काय सापडले ते सांगणं ह्या स्टेजला योग्य होणार नाही, ते पाच तारखेनंतर. अद्याप काही हाती आलेलं नाही आहे, पण त्याबाबत काम चालू आहे.
अ, त्याचे काही अ, तेरा लॉकर्स, तेरा बँक अकाउंट होते आता सव्वीस.
एकूण सव्वीस बँक अकाउंट मिळून आलेले, त्यापैकी तेरा अकाउंटची माहिती येणं बाकी आहे, बाकीच्या अकाउंटची माहिती आलेली आहे, त्याबद्दल पुढील तपास चालू आहे.
किती अमाऊंटचं टेरर फंडिंग झाले सर?
आत्तापर्यंत छोटे छोटे अमाऊंट्स आहेत की आत्तापर्यंत याच्या हातात सात हजार, आठ हजार असं करत करत चौसष्ट का पासष्ट हजारपर्यंत ट्रेल आत्तापर्यंत हातात आलेला आहे. हो, आत्तापर्यंतच्या तपासात तेवढाच ट्रेल आहे,
याच्याकडनं का बाकीच्या लोकांमार्फत सर?
बाकीच्यांचा नाही अजून, याचं बाकीच्यांचं चालू आहे अजून.
या- याचे स्वतःचे पासष्ट हजार.
अजून तर तेवीस अकाउंटमधनं काय येईल ते येईल बाहेर,
अच्छा, ओके.
त्याची काही चॅटिंग आहे असंही कळालं.
त्याबद्दल आता काहीच सांगणं योग्य नाही होणार.
हैदराबादचा आरोपी अटक आहे सर तिकडे?
नाही, अजून अटक एकच आरोपी आहे.
अच्छा.
हाफिजचे एकूण सव्वीस अकाउंट आढळून आले असून त्यातील तेरा अकाउंटची माहिती मिळाली असून तेरा अकाउंटमधील माहिती घेण्याचं काम सुरू आहे. एटीएसने संशयित आरोपीला कोर्टात हजर केल्यानंतर पोलीस कोठडी मागितली होती. चौदा दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली, मात्र पुढील तपासासाठी सहा दिवसांची पोलीस कोठडी हाफिजला देण्यात आली आहे. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.